नमस्कार, माझं नाव रेखा किशन गाडवे, गाव शिंगवे पारगाव. मी एका जवानाची पत्नी आहे. माझे मिस्टर सी आर पी एफमध्ये कार्यरत आहे. ते पोस्टिंग होते छत्तीसगडला. त्यावेळेस आमचे क्वार्टर्स आहे जवळजवळ पाच हजार क्वार्टर्स आहे सी आर पी एफमध्ये, तर पाचशे लोकांना क्वार्टर्स खाली करायला सांगितले होते. मी हा मुद्दा शिवाजी आढळराव दादांना बोलले, मग त्यांनी आम्हा सगळ्या जवानांच्या पत्नींना दिलासा दिला. नंतर त्याच्यानंतर मी दादांकडे गेले. दादांनी लोकसभेत हा मुद्दा उचलला. एकाही जवानाचे क्वार्टर्स खाली नाही झाले. त्यानंतर स आज शिरूर आंबेगावचे दोनशे जवान आहे, सगळे जवान दादांच्या पाठीमागे ठामपणे उभे आहे. आज पंधरा दिवस झाले मी दादांच्या प्रचारासाठी. नमस्कार, माझं नाव रेखा किशन गाडवे, गाव शिंगवे पारगाव. मी एका जवानाची पत्नी आहे. माझे मिस्टर सी आर पी एफमध्ये कार्यरत आहे. ते छत्तीसगडला पोस्टिंग होते दोन हजार सोळामध्ये. त्यावेळेस जवानांना पाचशे जवानांना क्वार्टर्स खाली करायला सांगितले. मी हा मुद्दा खासदार शिवाजी आढळराव पाटलांकडे मांडला. त्यांनी सगळे आमच्या जवानांच्या पत्नींचे सांत्वन केले, आम्हाला दिलासा दिला त्यांनी स सगळ्यांना की कुणाचे क्वार्टर्स खाली होणार नाही, मी तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. त्यानंतर मी दादांकडे दिल्लीला गेले. दादांनी हा मुद्दा लोकसभेत मांडला, कुणाचेही क्वार्टर्स खाली नाही झाले. त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी करत असताना माझ्या क्वार्टरचे पैसे काटले गेले. जवळजवळ चार महिने पंधरा हजार तीनशे साठ रुपये काटले गेले. तेही पैसे दादांनी प परत मिळवून दिले. ह्या सगळ्या गोष्टी दादांमुळेच घडल्या. आज सर्वसामान्य लोकांनी सर्वसामान्य लोकांनी जायचं कुणाकडे? आज कुठलाही खासदार आमदार असेल तर आपण असं डायरेक्ट जाऊन भेटू शकत नाही. दादांच्या घरी कुठल्याही प्रत्येक रविवारी जाऊन दादा प्रत्येक सर्वसामान्य माणसाला भेटू शकतात, त्यांचे प्रॉब्लेम दादा सॉल्व्ह करू शकतात. आज माझे मिस्टर छत्तीसगडला नक्सलाईट बेल्टमध्ये ड्युटी करत होते. अशा परिस्थितीमध्ये क्वार्टर्स खाली करायला सांगितले. अशा याच्यात आम्ही कुठे जाणार जवानांच्या पत्नींनी? त्यावेळेस दादांनी हा मुद्दा लोकसभेत मांडला. एक एकाही जवानाचे क्वार्टर खाली नाही झाले, माझेही नाही झाले. त्यानंतर बिहारी ऑफिसर होते, त्यांनी क्वार्टर खाली करण्यासाठी माझे सरकारी रेटप्रमाणे पैसे काढले, तेही दादांमुळे परत भेटले. त्यामुळे आज पंधरा दिवस झाला आहे मी दादांच्या प्रचारासाठी इथे आले आहे. माझं माहेर सविंदणे शिरूर तालुक्यामध्ये, सासर आंबेगावमध्ये. आज सर्व लोकांनी दादांचाच विचार केला पाहिजे. उद्या दादा मंत्री झाल्यानंतर, आज तर करतायच करतायत, ते सगळ्यांची कामं करतायत, उद्या दादा मंत्री झाल्यानंतर सर्वसामान्य गोरगरीब माणूसही दादांपर्यंत पोहोचू शकतो. आज शिरूर लोकसभेतले जवान आहेत, सातारा, सांगली, कोल्हापूर, त्यावे कोल्हापूर आहे, बारामतीचे जवान आहे. दादांनी हा विचार नाही केला की फक्त हे जवान आपल्या मतदारसंघातले, प्रत्येक ह्याच्यातले जवान सी आर पी एफमध्ये कार्यरत आहेत. त्यावेळेस सुप्रियाताई आल्या नाही, अजितदादा पवार आले नाही, शरदचंद्रजी पवार आले नाही. त्यावेळेस हा हे फक्त शिवाजी आढळराव दादांनीच ह्या प्रश्नाचे अं, सगळ्यांचे शांतवन केले. मला असं वाटतं की सगळ्या लोकांनी विचार करून दादांनाच निवडून द्यावे. दादां दादांनाच मिनिस्टर, दादांनी खासदार केलं निवडून आले, दादाच उद्या मिनिस्टर बनणार आहेत, हा माझा कॉन्फिडन्स आहे. मी आज पंधरा दिवस झाले इथे. मी एक जवानाची पत्नी आहे. मला ज्या गोष्टींचा दादांचा अनुभव आला, दादा सगळ्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेला दादा मदत करतात. सगळ्या जनतेला आव्हान असं आहे, परत एकदा चौथ्यांदा दादांना खासदार बनवा. सगळ्या गोरगरीब जनतेचे प्रश्न हे फक्त दादा आणि दादाच सोडू शकतात. माझा अनुभव लक्षात घेता मी एका जवानाची पत्नी आहे, ठामपणे सगळ्या लोकांना सांगेन, जशी दादांनी मला मदत केली तसे दादा सर्वसामान्य गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचू शकतात. मी सगळ्यांना सांगेन, अ, प्रचंड बहुमताने दादांना विजयी करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.